नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आपण एस टी कॉलनी चंबुखडी या एरियामध्ये आलो आहे. या ठिकाणी यांच्या घरामध्ये इथं जिना आहे आणि त्या जिन्याच्या इथं साप जाऊन बसला आहे. तर या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे. तर बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करता येईल. तर या ठिकाणी आपण सापाला इथून खाली खाली घेता येणार नाही आपल्याला, त्यामुळे इथेच आपण जागा करतो, ते साहित्य ठेवले ते रिकामं करतो, जेणेकरून आपल्याला इथेच साप रेस्क्यू करता येईल. तर या ठिकाणी हा घोणस जातीचा विषारी साप आहे. भारतातील चार जे प्रमुख विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा घोणस जातीचा विषारी साप आहे. तर आपण ह्याला इथं ट्रॅप सेट केला आणि लगेच आपण ह्याला पॅक करणार.